अगं आई, तू किती सुख देते का मला. पण त्याच्यावर ओळखायचं किती कधीच बघा. अगं कोरिया, किती किती पाटाणीची पाग येतोय माझं बघा, पाटाणी बघा. एवढीशीच आहे, तिला दुःख म्हणजे ती आतनं आपण रडून रडून होतोय ना आपली सास.
मम्मी किती
हा फर्स्ट आहे तुमच्यासाठी, खोललेलं नाही मी, ठीक आहे. फर्स्ट हे बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आता खूप काय घर बनत आलेलं आहे आणि तुम्हाला माहीतच आहे कुठवर आलेलं आहे. आता थोडंफार राहिलेलं आहे, म्हणजे पंचवीस टक्के ते तीस टक्के राहिलेले आहेत. आता पंच्याहत्तर सत्तर टक्के आपलं घर बनवून झालेलं आहे. फक्त पडदा वगैरे काय काय सामान सेटिंग आहे, फक्त साफसफाई पूर्ण क्लीन झालेली आहे. काय काय जागेवर आहे ती मी करून घेते. पण आता तुम्हाला काय सरप्राईज दाखवायचं आहे, जावई बापूंनी आणलेले. किशा तेरा दिखा तो पहिले. ए क्यों फाड़ रहा है? ते फाड़ दिया उसका. थमानते पप्पा ने तो बोला किस लिए कर रहा है इधर. ती किती खुश झालंय गायू. आणि दादून फाडून दाखवलं, ती म्हणत होते हे बघा ब्रश आणलाय पप्पाने वाटतं गायूला, न्यू ब्रश फाड दिया दादाने. तर बघा किशा पकडतो, न्यू आणलंय वाटतं त्याला लय ब्रश. मग आता महिन्या मागच आणलेला आहे.
L L
base दिखाओ, इधर दिखाओ, इधर दिखाओ. हमारे बेस आणले, बेस ही साफसफाई पप्पा ने आणले.
Poyana
बोलो बस लेके आए पापा, पापा लेके आ गए.
Papana Poyan
हा बस आणले पिलू, बस लेके आए, देखा बस आणले बस. बघितलं का किती खुश झालंय ती बघा. हा सॉफ्ट आहे, बघितलं सॉफ्ट आहे. तर बर्श बर्श म्हणून खुश झालंय बरं का. बस दिखा दो, सॉफ्ट आहे बोलो, बस सॉफ्ट आहे. आणि तर चला तुम्हाला काही गिफ्ट आणले जावई बापून ते पण दाखवते. लवकर आपण फटाफट खोलूया, एक मिनिट.
आपण भी.
तर चला हा फर्स्ट आहे तुमच्यासाठी, खोललेलं नाही मी, ठीक आहे. फर्स्ट तर ठेवते पहिला, तुम्हाला बसून खोलून दाखवते. दुसरी आहे खूप मोठी, उचलती का नाही काय माहित मला. एक मिनिट देवा, हे बघा काय आणलंय नक्की बघा या. किशात जल्दी लेके कैची लेके गिफ्ट खोलते हैं. वजन आहे, पोटात दुखणार आता. एक मिनिट तुम्हाला खाली करून दाखवते आणि खोलूया आपण काय आहे सरप्राईज, ठीक आहे. तर चला आपण एक एक करून खोलूया, ठीक आहे. पहिला हीच खोलू, आहे का नाही. केवढं मोठं गिफ्ट आहे आणि चाललेलं आहे सेटिंगचं फक्त आता, कारण साफसफाई तर झालेली आहे. इथं बताओ बताओ, हम सब कर दिए, दादा दीदी पढ़ाई कर रहे हैं.
दीदी पला करे, दीदी को पाला गई दादा.
ब्रश ब्रश ब्रश
पप्पा दादा.
बघितलं का पप्पाने आणले मग ते ब्रश पप्पा लेके आहे बरोबर. सर हटो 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 हटो. तर कापते बरं का.
ओ नो, कटिंग करते. हट जाओ पिशा, हट जा. तर ह्या रशा सोडल्या कटिंगच्या. तर काय आहे, टाळाराम, खोलते थांबा. वा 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 वा, थोडं थोडं बघून घ्या. झलक दिखला आहे बघा, थोडी थोडी झलक आहे. <laughs> झलक दिखला जा, एक बार दिखा जा चेहरा. <laughs> हे बघा, हा हा हा, वाव, आ हा हा. तर थांबा, सरप्राईज काय आहे जावई बापूंची. जसं तुम्हाला कसं आत नव्हतंय तसं मी पण थोडी बघितलंय, मला पण बघावं असं वाटतंय का नाही. तर ही कचरा ठेवते आणि ही पण रशात ठेवते. तर आता खोलू पिलू बेटा, इस पे तो ये उड रहा है रे. एक मिनिट पुसूया त्याला आपण, कारण धूळ किती पॅकिंग असली तरी बघा धूळ कशी बसलेली आहे खूप दिवसाच. आणि काय आहे, अर्ध्या ताई दादांना तर कळालीच आहे, मावशांना तर कळाल्याच ह्या काय आहे, पण काय आहे आता मला कळलं ना, त्यामुळं चला हे खूप गरजेचं आहे मला. खजाना खजाना काय आहे, जावई बापूचा खजाना आहे. खुल बाबा खुल. वाव, ड्रावर मेकअपचं ठेवण्यासाठी ही बघा, हा नवीन आहे जावई बापून ही. परत हा बाबा, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ.
मम्मा मम्मा पप्पा डाले पप्पा
हा हा बघा पप्पा आणले म्हणती बघा, पुसते मी. हा पप्पा लेके आए बोलो, पप्पा लेके आए बोलो,
पप्पा ने काय पप्पा
पप्पा लेके आए ना ये.
पप्पा ते दुखी जाए.
हाँ पापा को पूछो, पापा कहाँ, इधर आओ, तुम्हारा पैंटा ऊपर करते. हाँ तर बघा पप्पाने आणलेला आहे आमच्या म्हणती, गायूला पण माहित आहे. सर हट जाओ हट जाओ हट जाओ. तर ह्याच्यात का नाही मेकअपचं सामान ठेवायला बरं झालं.
पाऊ पाऊ
ही आपल्यात नव्हतं, प्रत्येक क्वार्टरमध्ये असतं बरं का. ही जी पोरी क्वार्टरमध्ये काम राहतात,
भूत पे डाले पप्पा ये पे भूत
जी पण ताई राहतात ना त्यांना माहित आहे की ही मिळतं, पण इथं काय आहे मिळत नव्हतं, आपल्यात नाही इथं, म्हणून जावई बापूंनी आणलेलं आहे त्या दिवशी, म्हणजे काल. मग तसंच ठेवलेलं, रात्री आणलंय, पाठवून दिलेलं की माझ्यासाठी. कशी वाटते मेकअप, फक्त मेकअपचा ठेवणार आहे, कारण गायू से बचाव. कुठलं असं वाटलं की झालं काय, लॉक नाही काय नाही.
कप ये कप
हा मेकअप हे बघा, कॉप कॉप कुठं कॉप मेकअप लगा.
नहीं नहीं
हा तर ह्याच्यात नुसतं असं वाटलं की झालं. तर चला ही झालं एक, ठीक आहे एक. हट जाओ, क्या है पॅन्ट दिखा. थांबा गाया.
मम्मा दाई ये खा लिया बल.
बघा काय म्हणताय. आता ही आहे, तुम्हाला सांगते शो काय आहे गिफ्ट बघू. ह्या किशा पटपट काढूया. तर बघा, बायको सुंदर दिसली पाहिजे म्हणून कागदातलं काढलंय. तर ही बघा नवीन आरसा आहे, ही नवीन आरसा एक आहे वॉशरूम मध्ये. पण तिला स्टँड नाही दिली. हा का है, का स्टँड है?
पीछे है क्या? ये देखो.
नहीं, ऐसे लगाते हैं.
हाँ ये ऐसा ही है, वो वाला स्टँड वॉशरूम मध्ये दिले ना, सेम असाच आहे, पण त्याला ना खाली असं काय आपल्याला ठेवण्यासारखं कंगवा वगैरे असं आहे. तर ही बघा आरसा, एक बार बघते मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी. ही बघा दिसते का ना छान छान. <laughs> किशा पकड पकड, काम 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 किशी, देख देख दुसरी किशी आहे आत बघा, ती बघा किशा, ये का ये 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 बघ, ती लय खुश होत आहे हाय ना, सुंदर आहे, सुंदर सुंदर, नाईस आहे नाईस. तर चला आता ह्याला सेटिंग आपल्या कुठल्या रूम मध्ये लावायचं हे विचार करायचं. आणि पिलू क्या कर रही है जा ना.
ठीक है.
हा तर चला ही काढलेला आहे मी आणि ही बाहेर ठेवते कचरा. ही पण the view by the view, ठीक आहे, तिला शिकवायची गरज नाही, the view आहे आता, the view.
बादलो.
तर असा टाकते पन्नीमध्ये. हा
पप्पा चाहिए, पप्पा
बघितलं का, हे गंदी काही की पप्पाचं आहे ठेव म्हणती मला. हा बापाचंच आहे तुझ्या सगळं.
पप्पा चाहिए, पप्पा.
हा तुझ्या बाण आणलंय. पप्पा तुम जाओ, मेरा है,
मैं आई मेरा.
मेरे ऐसे ऐसे मेरे है सगळे,
मला मिला मिला
अरे मेरे सेक सेक. हम्म, कहाँ है तू, कहाँ?
मैं
उधर बैठना कोने में, दरवाजा बंद करके अभी तुम छोड़, आ जाओ आ जाओ, बघा बंद करते. तर चला हे पॅकिंग काढले. आता मी ह्याला कुठं लावायचं लावल्यानंतर पण दाखवते. आणि हा हाय मेकअप, ह्याला चांगला पुसते व्यवस्थित, पेपर बिपर बघू आता काय लावायचं होतंय. जावाई बापू अजून ठेवायचं सेटिंग आता जावाई बापूंच्या हातात आहे, कुठे ठेवायचं कुठं नाही ती, आहे का नाही. तर आता ह्याला ह्याच्यातच टाकू का नको, गायू फट दिशीन काय टाकून देईल ना मला जावाई बापू फट दिशीन ही करते, त्यासाठी मी हुशार होते पहिलंच ह्याच्यात ठेवते. बघितले का?
पप्पाला दे, पप्पाला.
ए किशे इकडे तू, इकडे किशे, दादाला अभ्यास करू दे.
दरवाजा बंद कर.
तुम्ही म्हणला ना एक रूम दादाला देऊन टाका सगळ्यांना. हो रूम खूप आहेत त्यांचे, त्यांना आता अभ्यासाला शांत वेगवेगळे, आणि गायूला घेऊन मग मी आपली बडबड बडबड करत फिरते, है नाही.
स्क्रीनशॉट
काय झालं?
एच डी एफ सी बँकेच मागते क्रेडिट कार्ड.
हा, तर टीचरला कॉल करा ना. हा, चला, कसं वाटतं? एक वेळ मागणं बघायचं आहे तुम्हाला, अजून दाखवलं नाही जवळ. चला, हे आहे आरसा. हे बघा, हे आहे पेटी आपली. ह्याच्यात खजाना ठेवला तरी कोणी उचलणार नाही. हे जयूच्या मेकअपचा आहे म्हणून सोडून जातेली, पण खजाना तुम्ही फटाफट पाठवा. हे खुले ना की, थांबा, पाहिला होते थोडं. किशा आला की माझ्यापाशी. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, क्लिअर करते. हे आहे ड्रावर. हे काय नाही, ड्रावर. ह्याच्यात आपण मेकअपचं ठेवायचे. हे आहे आपलं खजानाच खजाना. दाजीचा चोरीनं खजाना चोरायचा आणि इथं आणून आपला लपवायचा. पण ह्या खजान्याला लपवण्यासाठी काय लॉकच नाही, मग काय फायदाच काय? म्हणून दाजीपासनं ह्याच्यात लपवण्यासाठी काय लॉक बनवून घेते चोरून चोरून, आहे का नाही? हा, नक्की सांगा बरं का.
बाय.
ते दवी दवी इथंच येते का? दवी दवी.
बाय.
दव्यू दव्यू बाय दव्यू. तर चला, केसांना तेल लई लावलेलं आहे मी, इतकं लावलेलं आहे ना, इतकं शांती मिळते ना, इतकी शांती.
बाय.
तर बघा, काढायचं चाललं. केस माझी ना गायूनच टकली केली, काय सगळं टकली टकली झाली मी बरं का. हे बघा बघा बघा, मुली हीच घरची लक्ष्मी. लक्ष्मीला खूप बुद्धी असती. लक्ष्मी खूप खूप. पिलू, क्या कर रही है? इतना जल्दी तुमने ये कर लिया, बाल में ये लगा. पिलूचा, ए पिलू, दिखा ना, हाय तो कर. पिलूचा नवीन लुक बघा.
हेलो, नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग तो हाय बोलो, मैं कैसी लग रही हूँ?
मैं कैसी लग रही हूँ? अभी मम्मा ने बाल धोए मेरे.
ते बाल धुतले, ही बारकं राहिले, बारकाला थोडंसं.
तो कितने लंबे हो गए मेरे तो, कितने लंबे हो गए मेरे.
हे बघा. कटिंग करना है, जाओ उसको पहले टावेल लपेटो. ऐसे मत करना, पानी वो सब ये करेंगे ना बाल.
बार बार टावल निकल जा रहा है.
नहीं निकलेगा, तुम लपेटो. हर बार नहीं निकलता वो, फिर सुखा देंगे हम मशीन से, जाओ. तर हाँ, तो पहले टावेल लपेट, पानी थोड़ा सूख ले दे, फिर सुकड़ खींच खींच लेगा ना पानी, तब जाके उसको हम सुखा देंगे.
अच्छा ठीक है.
तर अं, हे बघा गायू, तिला कसं माहित आहे रात्री तेल लावलेलं आहे मला. बघा बघा, किती बुद्धी असती. अगं आई, तू किती सुख देते ग मला, लय सुख देत मला. किती देत ग आई तू? पा दे दे ग एक चुकी दे दे मला चांगलीशी. अगं आई, दे दे ग आई, दे ग. माझं बाल मला दे ग. हा, असं देत. लय हुशार आहे, बापाला लय देत माझ्यापेक्षा. जाते पप्पा, बघितलं का? किती पाटाणीची पाग येतोय माझं बघा, पाटाणी बघा आता पाटाणीवर बस. पाटाणीची कुणी पाग घेतली असती का बघा, कुणी घेतय का पाग? हाय कर दो, हाय मम्मी का मालिश कर रही हूँ बोलो सब.
हेलो.
हाँ, तुम भी करो बोलो, तुम भी अपनी मम्मा की करो.
तुम करो, मम्मा का करो.
आप आप अपनी मम्मा की मालिश करो.
मम्मा को आपने मैं किलो.
हा, ती बघितली का? लय हुशार आहे माझं. हे बघ, हळूहळू करून काढलं, पण ही काही केस काढली बघितलं का? का करू का आई? हा? काय करू तुझ्या समोर? हा, तर छत्रपती आहे. किसे लय असं येतं, एक दिवस राग येत नाही असं ठेवते. लय म्हणजे लय, नुसतं स्माईल असतंय. आणि तिकडे असताना का नाही एक दिवस तिच्या चेहऱ्यावर स्माईल दिसली नव्हती. सगळी म्हणायची पुरगीला लहानपणापासून एवढीशीच आहे आणि तिला फोनवर पहिले बोलायचं ना एवढीशीच आहे, तिला दुःख म्हणजे ती आतनं आपण रडून रडून होतंय ना, आपली सास फुलती तसं करती.
आज मम्मी किती टका
आणि परत तिला असं वाटतंय की सगळं दिसतंय असं चेहऱ्याला, म्हणजे आपल्या नशिबात काय झालंय तर एवढंच आहे, तिला सगळं म्हणजे दिसल्यासारखं वागती आणि हसी नाही, लय नाराज राहती, असं सगळी बोलायचे. पण हिथं आल्यापासून माझ्या गायूनं कधी तिची सास फुलली नाही, कधी तिनं जोरात आराडली नाही. तिथं असायची एक बार हट पकडली लय रडायची, लय भयानक, तिचा श्वास कटल असं वाटायचं, एवढी रडायची. पण माझा बाळ हे तर माझ्या झोळीत जेव्हापासून माझ्या लय छत्रपती आहे तेव्हापासून कधी ती हट करत नाही. आणि कधी तुम्ही बघतच असताय की चोवीस तास आहे की नाही, हे असंच असतं दिवस आणि रात्र. दादा माझा, दीदी माझी, मम्मी माझी, असंच करत असतं एवढंच. मग काय रडतंय त्याच्या चेहऱ्यावर कधी दिसलं का तुम्हाला की मी इथं असल्यावर, आता मी तिथून घेऊन आले ना तेव्हापासून मी सगळं ती बोललेले सगळे विचार येते. गायू अशी करत होती तर आजपर्यंत मी कधीच बघितलं नाही तिचा आजारपणाचं. देवा माझी पण सुख शांतीचं जेवढे दिवस असतील माझ्या लेकीला लाव, माझ्या दोन्ही लेकींना, कारण का मला माहित आहे कधी तिचं रडणं नाही, कधी तिचं हट्ट पकडणं नाही, तिची कधी हट्ट करणं नाही. परत मला
नो हाथ
नो हट, बॅड मॅनर्स
साई बंद
बोलो, बॅड मॅनर्स, सॉरी सॉरी सोना, it's okay बोलो, it's okay mamma.
साई बोलो साई.
तर बघा लय छत्रपती माझं बाळ. चल काय बाय करते, आपण जाऊया आता, एवढी होईल ना तेवढं.
Bye bye.
Bye the view the view. Hi everybody, how are you?
तर चला, काळजी घ्या. लय काय आहे तिच्याबद्दल बोलण्यासारखं, कारण ती नाही हटबीट करत, मग त्यातच लय खुश. एक दिवस कसलाही ग गरमी येऊ, थंडी येऊ, कुठलाही मोसम येऊ, पावसाळा येऊ. बघितलं का कुठं कुठं पा करते? मग त्याच्यावर ओळखायचं की ती कधीच, बघा, अगं कोरिया, किती गोर आहेस तू. ती कधीच कधीच, बघितलं का, हाता हाताला पप्पी. एवढं गोर आहे का गाई तुझ्या आईचा हात? माझ्या काल्या लय आगाव आहे. तर चला, सगळा मोसम त्याला सूट होतो. माझ्या आई, मग आईच तिची तशी आहे ठेवणारी, तर ती कशाला करते है ना का काही? बाय, चला, काळजी घ्या. ठीक आहे. तिच्यावर आज मला बोललोही बोलायचं होतं, त्यामुळे बोलले त्याच्याबद्दल. दोन्ही तिन्हीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. चला, आईला जेवढं, आई बापाला तेवढं जेवढं बोलावं, जेवढं कौतुक करावं आपल्या बाळांचं कमीच असतं, कुठलीही आई आहे का नाही? चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लव you.
W.
हां.